नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता बघा, लवकरच गणेश चतुर्थी येत आहे आणि गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. मग गणपती बाप्पांच्या आवडीचे आज आपण करणार आहोत एकदम वेगळ्या पद्धतीत अगदी 15 दिवस काय महिनाभर टिकणारे हे चुरमा लाडू. आणि हे चुरमा लाडू करण्यासाठी ना एकदम तुम्हाला सोपी पद्धत दिले, ह्याच्या अगोदर तुम्ही कधीच या पद्धतीत केला नसाल. मग व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवातीला एक आपल्याला मोठं भांडं घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे ना, म्हणून 1 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं नाही, म्हणजे त्याच्यामध्ये जो स्वतः असतो तो अतिशय पौष्टिक असतो ना, म्हणून. आता त्याच समान आपल्याला घ्यायचं आहे तो म्हणजे बारीक रवा 1 कप भरून इतका. जितकं तुम्ही गव्हाचं पीठ घ्याल ना तितकं तुम्हाला रवा घ्यायचा आहे. रवा ना असा तुम्हाला बारीक घ्यायचा आहे. मोठा रवा असेल ना तर तो एकदा मिक्सरला फिरवून घ्या, मग तुम्ही तो वापरू शकता. रवा आणि गव्हाचं पीठ आहे ना ते छान एकजीव करून घ्यायचं. बघा छान रवाळ दाणेदार असं आपलं हे पीठ झालेलं आहे गव्हाचं पीठ. शक्यतो करून गव्हाचं पीठ एकदम बारीक दळलेलं असतं का नाही, आपण जे रेग्युलर चपातीसाठी वापरतो ना तेच घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला रवा वापरायचा आहे. आता थोडंसं मीठ घालूया जेणेकरून ह्याची चव आणखीन वाढेल. आता बघा पोहे खायचे 2 चमचे घट्ट तूप ना ते तडक्या पॅनमध्ये छान कडकडीत असं गरम करून घेतलं आहे. आता ह्या पिठावरती ना हे गरम तेल घालून घेणार आहोत. आता आपण चमच्याने सुरुवातीला मिसळून घेणार आहोत, कारण तूप गरम आहे ना म्हणून. आता आपल्याला हाताने ना असं चोळून चोळून घ्यायचं आहे, म्हणजे पिठापिठाला ना सगळीकडं तुपाचं मोहन लागायला हवं ना म्हणून. अगदी तुम्ही तेल वापरलात ना तरीसुद्धा चालेल, पण तुपामुळे ना चव टेस्ट मस्त येते, म्हणून इथं मी तूप वापरलं, बाकी तुमची आवड आहे. बघा छान अशी मूठ बांधून बघायची, पटकन ती ठिसूळ झाली आणि फुटली जाते, म्हणजे आपल्या पिठाला ना तुपाचं मोहन छान प्रकारे लागले समजायचं. आता बघा इथं अर्धा कप इतकं म्हशीचं दूध घेतलं आहे, अगदी गाईचं दूध घेतला तरीसुद्धा चालेल. थोडं थोडं दूध घालून ना आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल दुधाच्या ऐवजी पाणी वापरलं तर चालेल का? हो, तुम्ही पाणी वापरू शकता, पण चव मात्र दूध वापरल्यामुळे छान येते, म्हणून इथं मी दुधाचा वापर केला. बाकी तुमची आवड, पाणी वापरला तरीसुद्धा चालेल. आता बघा जेवढं अर्धा कप दूध घेतलं होतं का नाही तेवढं संपूर्ण इथं मला दूध लागलेलं आहे. अगदी तुम्हाला एखादा 2 चमचा इकडं तिकडं होऊ शकेल, कारण पिठावर सुद्धा अवलंबून आहे. आता बघा छान असा यांचा एक गोळा झाला. आता ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि 10 ते 15 मिनिटं आपण हे पीठ भिजत ठेवणार आहोत, कारण ह्याच्यामध्ये रवा जो वापरला का नाही आपण तो छान प्रकारे फुलला जाईल ना म्हणून. आता तोपर्यंत इथं बघा मी गुळाचे ढेप घेतले, तो सुद्धा असं चिरून घेत आहे. तुम्ही खिसून घेतला तरीसुद्धा चालेल, पण खिसण्याची काहीच गरज नाही. बघा चाकूने सहजपणे हा गूळ एकसारखा चिरला जातो. 1 कप भरून इतका गूळ घेतलेला आहे. आता आपण बाजूला ठेवूयात. आता आपल्याला काजू बदाम पिस्ता आहे ना हे मी घेणार आहे, ते बारीक बारीक चिरून घेणार आहे. अगदी तुम्ही नाही वापरला तरीसुद्धा चालेल. गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे म्हणून सगळीकडे बाप्पांची तयारी जोरात सुरू आहे. तुम्ही सुद्धा या गणेश चतुर्थीला हे चुरमा लाडू करून मला कमेंट करून सांगायला विसरू नका तुमचे लाडू कसे झालेत. तर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये चुरमा लाडू करायचे असतील तर हेच प्रमाण तुम्ही डबल घेऊ शकता. चुरमा लाडू करायचं म्हटलं की त्याच्यासाठी जे गव्हाचं पीठ असतं ते वेगळं असतं, म्हणजे जात्यावर दळलेलं असतं किंवा दाणेदार रवाळ असं असतं. पण आज आपण जे गव्हाचं पीठ घेतलं ना ते घरामध्ये आपण जे रोज चपाती करतो ना तेच घेतलं, म्हणून त्याच्यामध्ये मी रवा वापरलेला आहे बरं का.
आता बघा छान काजू बदाम पिस्ते बारीक चिरून घेतलेत. तोपर्यंत बघा एक 15 मिनिटांनी आता मी हे पीठ पाहत आहे. छान प्रकारे फुललेलं आहे आणि भिजल्यामुळे ना जर असे हे मऊसूत झालं आहे बघा. आता वरून थोडंसं तुपाचा हात घ्यायचा आणि जसे आपण चपातीचा उंडा करतो का नाही तसा करून घ्यायचा, पण जरा मोठा करून घ्यायचा. चपातीचा उंडा जरा आपला छोटा असतो. आता मळलेल्या पिठामध्ये ना आपण 4 इतके माझे हे उंडे झालेले आहेत. आज आपण जे चुरमा लाडू केलेले आहे ना ते अतिशय वेगळ्या पद्धतीत केलेले आहेत. तुम्हाला 2 पद्धत दाखवते, म्हणजे जी सोयीस्कर वाटेल ते तुम्ही करू शकता. आता बघा पोलीपाट आणि बेलणं इथं घेतलेलं आहे. आता ना आपण जे गोळे केले ना त्याची एक गोळा घेऊन ह्याच्यावरती चपाती लाटून घेणार आहोत. जशी आपण चपाती पातळ करतो का नाही तशी अगदी तुम्हाला जमेल तितकी पातळ करून घ्यायची आहे बरं का. आता बघा पीठ छान भिजल्यामुळे ना छान प्रकारे एकसारखी आपली चपाती करून झाले. आता ना जशी आपण इतर वेळेस शंकरपाळी करतो त्याच्यासाठी चौको चौकोनी बघा उभ्या आणि आडव्या लाईन मारतो ना तशा मारून घ्यायच्या. पण शंकरपाळी जरा छोट्या आकारामध्ये कापतो, हे जरा मोठ्या मोठ्या आकारामध्ये कापून घ्यायचं आहे. आता हे तुकडे आहेत ना ते आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. अगदी तुम्ही उलतान घेतला त्यांनीसुद्धा सहजपणे काढायला येतात. चपाती लाटण्यासाठी ना तुम्हाला पीठ लावून लाटायचं नाही किंवा तेल लावूनसुद्धा लाटायचं नाही. तेल लावून जर लाटला तर जास्तच तूप किंवा तेल पिल आणि पीठ जर लावलात तर आपण जे तुपात किंवा तेलामध्ये तळणार आहोत ना त्याच्यामध्ये ना पीठ उतरलं जाईल, म्हणून असंच चपाती लाटून घ्यायची, सहजपणे लाटता येते. आता तुम्हाला दुसरी आणखीन एक पद्धत सांगते बघा. मुटके करतो बघा आपण तसे करून घ्यायचे आहेत ह्या गोळ्याचे. बघा ह्या पद्धतीने सहजपणे करायला येतात. आपली जी बोटं असतात ना ती आतपर्यंत अशी रुतवायची आहेत बघा. तुम्ही ह्या टाईपचं केलात ना तरीसुद्धा चालेल, म्हणजे दोन्हीपैकी कुठली पद्धत वापरेल ते तुम्ही करू शकता. मला तर आता आपण जशी चपाती लाटतो तसे लावून त्याचे तुकडे केले ना ती पद्धत सोपी वाटते. ह्याचं कारणसुद्धा तुम्हाला मी पुढे सांगते. शिवाय तुम्ही मुटके केलात तरीसुद्धा चालेल. बघा फटाफट आपण जशी चपाती लाटतो तशी लाटून घेतली आणि छान असे काप करून घेतले त्याचे. तुम्हाला हवं तर तुम्ही एक छोट्या छोट्या उंड्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून त्या तळून घेतल्या तरीसुद्धा चालेल, पण मला तर सोपी पद्धत म्हणाला तर हीच वाटते. आता सर्व पिठाचे इथं करून घेतले. आता आपण गॅसकडे वळूया. तर गॅसवरती बघा कडे ठेवले. कडेमध्ये ना 1 कप इतकं तूप घेतलेलं आहे. तूप छान असं गरम झालं की आता आपण जे तुकडे केले होते का नाही ते थोडे ह्या तुपामध्ये जितके मावतात तेवढे सोडून तळून घेणार आहोत.
तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालेल, पण चुरमा लाडू म्हटलं की तुपात केले का ते छान होतात. शिवाय आपण गणपती बाप्पासाठी करत आहोत का नाही, शक्यतो करून तुपामध्येच लाडू करून घ्या.
आता बघा एक एक पुऱ्या तळण्याच्या ऐवजी अशा एका वेळेस ह्या तुम्ही जर तुकडे जास्त तळून घेतलात ना वेळ पण कमी वाचतो आणि कामसुद्धा झटपट होतं. आता तुम्ही म्हणाल मुटके केले तर चालेल का? ह्याच्या अगोदर मी चुरमा लाडू केलेत ना त्याच्यामध्ये मुटके करून हे तळून घेतलेत. पण मुटके करायला काय होतं माहिती आहे का, तळायला बराच वेळ लागतो. तसे हे आपण असे चकते करून तळले ना कमीत कमी वेळामध्ये तळून होतात आणि छान आतपर्यंत ह्या तळल्या जातात कुरकुरीत. त्याच्यामुळे आपले लाडू जास्तीत जास्त दिवस टिकतात. जर मुटके आपण आतपर्यंत चांगले तळले नाहीत तर लाडूला लगेच बुरशी येते, खराब होतात. त्यामुळे मला ही पद्धत सोपी वाटली. आता बघा सर्व हे तुकडे आहेत ना ते छान प्रकारे ना आपण तुपामध्ये तळून घेतले आणि बघा तळल्यानंतर तुम्हाला दाखवत आहे मोडून किती कुरकुरीत झालेले आहेत बघा. असे छान आतपर्यंत तळायला हवेत म्हणजे आपले लाडू ना अधिक काळ टिकतात, अजिबात खराब होत नाही.
आता काय करायचं माहिती आहे का, ह्या पापड्या म्हणू शकता किंवा ह्याला तुकडी म्हणू शकता. ह्याचा छान असा आपल्याला चुरा करून घ्यायचा आहे, पण थंड झाल्यानंतरच करायचं आहे बरं का.
इथं मी मिक्सरच्याच भांड्यामध्ये असा चुरा करून घेत आहे. बघा ह्याला ना तूपसुद्धा जास्त लागलेलं नाही. बघा 1 कप घेतलं होतं त्याच्यातलं साधारण अर्धा कप तुपाचाच वापर झाला आहे. अर्धा कप तूप इतकं आपलं कढईमध्ये अजून बाकी आहे. बघा आपल्याला हे छान प्रकारे असं मिक्सरला होता होईल एवढं बारीक करून घ्यायचं आहे. बारीक म्हणजे ह्याची पूड करायची नाही, छान असं रवाळ दाणेदारच आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बघा आता इथं तुम्हाला दाखवलेलीच आहे. आता बाकीचे राहिलं ना त्याचीसुद्धा आपण ह्या पद्धतीनं छान अशी रवाळ पावडर करून घेणार आहोत. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर आवर्जून पटकन आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील येणारे असे छान छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. जसजसे बघा ह्याचा चुरा केला ना तसंच आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे खसखस, तर भाजलेली ना साधारण 1 ते 1.5 चमचा इतकी खसखस आहे ती घालून घेतली. अर्धा चमच इतकी वेलची पूड घातली. त्याचबरोबर अर्धी वाटी ना इतकं सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे ते घातलं. अगदी तुम्ही भाजून चुरा करून ह्याच्यामध्ये घातला तरीसुद्धा चालेल, पण ज्यावेळेस ऊन पडत होतं ना तेव्हाच मी हा खोबऱ्याचा खीस जो आहे ना तो सुकवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे इथं काय मी भाजून घेतलेला नाही. अगदी खोबरं वापरावं असं काही नाही, नाही वापरलात तरीसुद्धा चालेल. आता बघा ज्याच्यामध्ये आपण सर्व हे तळून घेतलं ना त्याच कढईमधलं बाकीचं सगळं तूप जे आहे ते मी बाजूला काढून ठेवलं आहे आणि साधारण एक 2 ते 3 चमचे इतकंच तूप कढईमध्ये ठेवलं आहे. आणि जो गूळ आपण बारीक पातळ चिरून घेतला होता ना तो संपूर्ण इथं गूळ घातलेला आहे. आता गुळाचा इथे आपल्याला पाक वगैरे अजिबात करायचा नाही, फक्त ह्या तुपामध्ये आपल्याला हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. गूळ हा चिरून किंवा खिसूनच घ्यायचं का सांगितलं होतं माहिती आहे का, छान एकसारखा इथं वितळला जातो आणि लगेच वितळला जातो, बघू शकता इथे. आता गॅस बंद करून आता हा चुरा होता ना त्याच्यामध्ये आपण हा केलेला गुळाचा पाक किंवा वितळलेला जो गूळ होता ना तो संपूर्ण घालून घेणार आहोत. आता हे मिश्रण खूप गरम आहे म्हणून आपल्याला हात घालायचा नाही, आपण चमच्याने किंवा असं उलतानानेच मिसळून घेणार आहोत. आता बघा लवकरच आपल्या घरी गणपती बाप्पा येणार आहेत. मग गणपतीला आवडणारे म्हणायला गेलात तर एकतर उकडीचे मोदक आणि हे चुरमा लाडू. मग तुम्ही हे साधे सोप्या प्रमाणामध्ये चुरमा लाडू करू शकता. अगदी परफेक्ट अशी रेसिपी दिली बरं का तुम्हाला. सर्व छान असं एकजीव झालं तर तडक्या पॅनमध्ये बघा 1 चमचा इतकं तूप गरम करून घेतले आणि जे ड्रायफ्रूटचे आपण काप करून घेतले होते ना काजू बदाम पिस्ता तो या तुपामध्ये घालून ना हलका जराशी परतून घेतला. असं तुपामध्ये ना हे ड्रायफ्रूट भाजल्यामुळे त्याची चव ना आणखीन छान लागते. म्हणजे जेव्हा ड्रायफ्रूट दाताखाली खाताना आले ना त्याला थोडंसं हलकासा क्रंचीपणा येतो, म्हणून असे जरा तुपामध्ये भाजून घालायचे. आता सर्व छान असं एकजीव करून घेतलं. हे मिश्रण गरम आहे का बघायचं, कोमट आहे मग आपण लगेच लाडू बांधायला घेणार आहोत. तुम्हाला जर गरम वाटतंय असं वाटलं तर याच्यावरती झाकण ठेवून 5 मिनटं हे मुरवत ठेवलात आणि मग लाडू बांधायला घेतलात तरीसुद्धा चालेल. आता बघा एका हातामध्ये जितकं मिश्रण मावतंय ना तितकं घ्यायचं आणि त्याचा लाडू वळायचा, म्हणजे छान एकसारखे लाडू वळले जातात.
आपण प्रसाद म्हणून बघा बाहेरची मिठाई वापरतो, पण ती कशी केली आपल्याला माहीत नसते, कधी केले माहीत नसते. पण तुम्ही त्याऐवजी हे घरच्या घरी सोप्या पद्धतीत चुरमा लाडू करू शकता. अगदी तुम्ही कोणाला जरी खायला दिलात ना तर तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत, इतके छान होतात बरं का.
अगदी बघा आपले लाडू किती फटाफट एकसारखे गोल गरगरीत इथं वळले जातात. सगळे लाडू करून झाले. वरून थोडीशी इथं मी काजू बदाम लावलेत, तुम्हाला हवं तर वरून थोडीशी खसखस लावला तरीसुद्धा चालेल.
आता बघा घरी आपल्या असा मोल्ड असतो का नाही, लाडूचं मिश्रण मग त्याच्यामध्ये घालून जरा दाबून असा ठसा उमटून घेतलात ना तरीसुद्धा दिसायला वाव, बघू शकता किती छान दिसतात. हे लाडू करण्यासाठी कमीत कमी तुपाचा वापर केला. लाडू तर वरून बघितलात, तुम्हाला मोडून सुद्धा दाखवते.
लाडूला रंग बघा किती छान सुरेख आलेला आहे. आता तुम्हाला जर आणखीन डिझाईन ॲट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी चांदीचा वर्क लावलात ना तरीसुद्धा चालेल. बघा किती छान खुसखुशीत इथं आपले हे चुरमा लाडू तयार झाले.
प्रमाण वापरून तुम्ही जर लाडू केले तर नैवेद्यासाठी आपल्याला 11 इतके लाडू हवे असतात, पण हे 13 ते 14 इतक्या प्रमाणामध्ये होतात.
लाडू करण्यासाठी तुम्हाला वजनी आणि कपाचं प्रमाण हवं असेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तिथे मिळून जाईल. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.